27 फेब्रुवारी रोजी मराठी भाषा दिनानिमित्त मंगळवेढा इथं महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना यांच्या वतीनं सालाबादप्रमाणे मराठी स्वाक्षरी मोहीम संत दामाजी चौकात आयोजित करण्यात आली. प्रत्येक वर्षी मराठी टिकवण्यासाठी हा उपक्रम घेतला जात असतो. या उपक्रमास मंगळवेढा शहर व तालुक्यातून मोठा प्रतिसाद मिळत असतो. या कार्यक्रमास उपस्थित मनसे शहराध्यक्ष राजवीर हजारे, विद्यार्थी सेना जिल्हाध्यक्ष अविनाश बनसोडे, विद्यार्थी सेना तालुका अध्यक्ष रवी कोरे, तालुका उपाध्यक्ष देवदत्त पवार, बिरा हर्लीकर, शहर उपाध्यक्ष श्रीकांत जाधव व मन सैनिक उपस्थित होते.
जय महाराष्ट्र. मी अविनाश बनसोडे, मनसे विद्यार्थी सेना जिल्हा अध्यक्ष. आज हा जो मागे आम्ही उपक्रम घेतला आहे मराठी भाषा दिनानिमित्त मराठी स्वाक्षरी जी मोहीम मंगळवेढा तालुका शहर व विद्यार्थी सेना यांच्यामार्फत घेण्यात आलेली आहे आणि ही मोहीम जवळपास 5 वर्ष झालं आम्ही मराठी भाषा दिनी घेत आहे. या गोष्टीला आम्हाला राजसाहेब ठाकरे व आमचे सन्माननीय नेते अमितसाहेब ठाकरे आणि मनसे नेते दिलीप बापू धोत्रे यांच्या मार्गदर्शनाखाली ही सकारात्मक मोहीम घेत आहे. तरी मंगळवेढ्यातली सर्व नागरिकांना मी आवाहन करतो की त्यांनी येऊन इथे मराठीमध्ये आपली स्वाक्षरी करावी. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. मी रवी लक्ष्मण कोरे, महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना तालुका अध्यक्ष मंगळवेढा. आज 27 फेब्रुवारी मराठी भाषा गौरव दिनानिमित्त आम्ही मराठी स्वाक्षरी मोहीम हा उपक्रम घेत आहे. गेली 5 वर्ष आम्ही सलग हा उपक्रम घेत आहे आणि लोकांचा चांगला प्रतिसाद आम्हाला मिळत आहे. तर आम्ही प्रत्येक वर्षी हा उपक्रम घेतो. सन्मान्य राजसाहेब ठाकरे, आमचे नेते अमितसाहेब ठाकरे आणि आमचे नेते दिलीप बापू धोत्रे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही प्रत्येक वेळी नेहमीच मराठीसाठी आम्ही आग्रही असतो. तरी आम्हाला लोकांचा प्रतिसाद चांगला मिळतो आहे आणि हे आम्ही प्रत्येक वर्षी करतच राहणार. जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. मी राजवीर हजारे, मनसे शहर अध्यक्ष मंगळवेढा. आज 27 फेब्रुवारी मराठी भाषा दिन म्हणून आपण साजरा केला जातो. सन्माननीय राजसाहेब ठाकरे, सन्माननीय दिलीप बापू धोत्रे, जिल्हाध्यक्ष प्रशांतजी गिड्डे यांच्या अध्यक्षतेखाली आपण हे जर त्या वर्षी कार्यक्रम आपण इथं करतो. स्वाक्षरी मोहीम. मराठी जगली पाहिजे, मराठी टिकली पाहिजे, यासाठीच हा कार्यक्रम आपण प्रत्येक वर्षी महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना असेल, महाराष्ट्र नवनिर्माण सेना असेल यांच्या अंतर्गत आपण प्रत्येक वर्षी घेतो. मंगळवेढा शहरातच घेतो, दामाई चौकात घेतो. या कार्यक्रमाला बऱ्यापैकी प्रतिसाद मिळतोय. मराठी भाषा कुठंतरी संपत चाललेली दिसते आहे, त्यामुळेच हा कार्यक्रम आपण प्रत्येक वर्षी राबवायचं ठरवलं होतं आणि याही वर्षी आपण सालाबादप्रमाणे आपण मराठी भाषेचा कुठंतरी आता राजसाहेबांनी तर सांगितलेलंच आहे की प्रत्येक ठिकाणी ही मराठी बोललं पाहिजे, स्वतःहून मराठी बोललं पाहिजे, हिंदी बोलता कामा नये.
बाहेरून जे लोक येत आहेत ते हिंदीचा प्रचार जास्त करतायत आणि आपल्या इथले लोक त्यांनाच प्रथम हिंदीमध्ये बोलतायत. तसं न करता माझं एक सर्वांना आव्हान आहे की पहिलं आपण मराठीत बोलायला सुरुवात करायची, तरच आपली मराठी भाषा टिकेल. एवढंच बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.